श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे लक्ष्मणरेषा आणि संस्कारांची स्पंदनं. जे जे काही सो कॉल्ड सोफिस्टिकेटेड आहे त्याचं समाजात फार कौतुक होतं. सोफिस्टिकेटेड माणसानं केलेल्या सगळ्या गोष्टींकडे वेगळ्या नजरेने पाहिलं जातं. उदाहरणार्थ, चला दारू प्यायला असं म्हटलं की ऐकणाऱ्याला एकदम कंट्री छाप वाटतं, पण let's have drinks म्हटलं की सोफिस्टिकेटेड वाटतं. आणि मग सोयीस्कररित्या ड्रिंक्स घेणं हा लोक रिवाज करतात, ज्याला हल्ली एक सोपा आणि कॉमनली वापरला जाणारा शब्द आहे बसणे. खूपदा फोनवरून अरे काय करतोयस आज संध्याकाळी, ये ना आज जरा बसूया, अशी एकमेकांना बोलावणी केली जातात आणि बसण्याचे कार्यक्रम होतात. निमित्त काही असो, हेतू एकच, बसणे. आज काय तर मॅच जिंकली म्हणून आनंद सेलिब्रेट करण्यासाठी, उद्या काय तर मॅच हारलो म्हणून सार्वजनिक दुःख व्यक्त करण्यासाठी. ट्रिपला जाण्यामागचा हेतू तोच, गेट टुगेदरचा हेतू तोच, वीकली मीटिंग्सचा हेतू तोच, भिशीचा हेतू तोच, एखाद्याच्या घरी जेवायला जाण्याचा किंवा एखाद्याला आपल्या घरी जेवायला बोलवण्याचा हेतूही तोच. काय तर बसणं. हल्ली मोठ्या शहरामध्ये नोकरी करणाऱ्या महिला पुरुषांनीच काय ठेका घेतलाय का बसण्याचा असं म्हणत स्त्री पुरुष समानता प्रत्यक्ष कृतीतून आणि वर्तनातून सिद्ध करण्यासाठी, आपलं स्वतंत्र अस्तित्व जाणीवपूर्वक दाखवण्यासाठी महिन्यातून दोनदा चक्क दिवसा ढवळ्या कुणातरी एकीच्या घरी एकत्र बसतात असं मी पाहिलेलं आहे. मग जिच्या घरी बसायचं तिनं स्नॅक्सची सोय केली की तिला ड्रिंक्स फुकट असतात. श्रोते हो, कुणी काय करावं, कशातून आनंद मिळवावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हे जरी खरं असलं तरी काय करायचं, किती करायचं आणि कुठं थांबायचं हे कळणं गरजेचं आहे. ते जर नाही समजलं तर अप्रत्यक्षपणे पती पत्नी एकमेकांच्या नजरेतून हळूहळू उतरत जातात. मग एकमेकांचा चार चौघात अपमान करणं, डिव्हॅल्युएट करणं हा प्रकार सुरू होतो. साहजिकच पारिवारिक आयुष्यात त्रासिकता डोकावू लागते आणि तशीच स्पंदनं मुलांना मिळतात. मग मुलंही तसंच वागू लागतात आणि पालक आपल्या नशिबाला दोष देत बसतात. म्हणूनच आपल्या मॉडर्न कल्पनांना प्रत्यक्ष अवलंब करण्याआधी काही गोष्टींची लक्ष्मणरेषा आपणच आखायला हवी. मुलांच्या मनात पालकांनी एकमेकांच्या व्हॅल्यूज वाढवायला हव्यात. माझ्या मम्मी पप्पांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे असं मुलांना सतत जाणवलं पाहिजे, तेव्हाच मुलं त्यांच्यावर प्रेम करतात. हाच पालकांच्या वर्तनातून आपोआप होणारा संस्कार, जो मुलांना संस्कार वर्गाला घालून कधीच होऊ शकत नाही.